आदरणीय व्यासपीठ आणि येथे जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाच्या स्मरणार्थ एकत्र आलो आहोत ज्यांनी केवळ भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातच नव्हे तर सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातही अमूल्य योगदान दिले. ते म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. स्वराज्याचा ध्यास घेतला, सिंहगर्जना केली त्यांनी, ब्रिटिशांच्या सत्तेला जोरदार टक्कर दिली त्यांनी. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, गरजले ते ऐसे, जागृत केले भारतीयांना, सोडून सारे भय जैसे. लोकमान्य टिळकांचे जीवन म्हणजे त्याग, समर्पण आणि देशभक्तीची एक ज्वलंत गाथा आहे. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी येथे झाला. त्यांचे बालपण आणि शिक्षण अत्यंत खडतर परिस्थितीत झाले, परंतु त्यांच्यातील तीव्र बुद्धिमत्ता आणि ज्ञानग्रहणाची तळमळ त्यांना नेहमीच पुढे घेऊन गेली. त्यांनी कायद्याची पदवी संपादन केली आणि सुरुवातीला काही काळ त्यांनी शिक्षक म्हणूनही काम केले. बुद्धीची तीक्ष्णता, विचारांची प्रखरता, अन्यायाविरुद्ध लढण्याची जन्मजात धमक होती त्यांच्यात. शिक्षण आणि संघटन हेच होते त्यांचे शस्त्र. गुलामगिरीच्या बेड्या तोडण्याचे पाहिले होते त्यांनी स्वप्न स्वतंत्र. टिळकांनी समाजाला एकत्र आणण्यासाठी आणि त्यांच्यात राष्ट्रवादाची भावना जागृत करण्यासाठी महत्त्वपूर्ण कार्य केले. त्यांनी केसरी आणि मराठा या वृत्तपत्रांच्या माध्यमातून जनजागृती केली. त्यांच्या लेखणीत प्रचंड ताकद होती, जी ब्रिटिश सरकारलाही आव्हान देत होती आणि सामान्य माणसाला प्रेरणा देत होती. केसरी गरजला, मराठा तळपला, शब्दांनी पेटवले रान, जुलमी राजवटीला दाखवले त्यांनी आव्हान. लेखणी ही तलवार त्यांची, विचारक्रांतीचे शस्त्र, गुलामगिरीच्या अंधारात बनले ते तेजस्वी नक्षत्र. टिळकांनी गणेशोत्सव आणि शिवजयंती यांसारख्या सार्वजनिक उत्सवांना नवं स्वरूप दिलं. या माध्यमातून त्यांनी लोकांना एकत्र आणले, त्यांच्यात सामाजिक बांधिलकी वाढवली आणि राष्ट्रीय विचारांचे आदानप्रदान करण्याचे व्यासपीठ तयार केले. गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष त्यांनी केला, शिवरायांच्या पराक्रमाचा जागर त्यांनी केला. उत्सव झाले एकत्रीकरणाचे, राष्ट्रभक्तीचे ते केंद्र, भेदभावाला झुगारून जोडले त्यांनी जनसमुदाय सर्वत्र. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे त्यांचे प्रसिद्ध वाक्य आजही प्रत्येक भारतीयाच्या मनात प्रेरणा निर्माण करते. या एका वाक्याने त्यांनी स्वातंत्र्य लढ्याला एक नवी दिशा दिली आणि कोट्यवधी भारतीयांना आपल्या हक्कांसाठी लढण्याची ऊर्जा दिली. स्वराज्य माझा हक्क हा मंत्र त्यांनी दिला, गुलामगिरीच्या अंधारात आशेचा किरण पेरिला, आत्मविश्वासाची मशाल पेटवली, धैर्याचा दिला संदेश, स्वतंत्र भारताच्या स्वप्नांना त्यांनी दिला नवा वेश. टिळकांनी केवळ राजकीयच नव्हे तर शैक्षणिक क्षेत्रातही मोलाचे योगदान दिले. त्यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या स्थापनेत सक्रिय सहभाग घेतला आणि अनेक शिक्षण संस्था सुरू केल्या, ज्या आजही ज्ञानदानाचे कार्य करत आहेत. त्यांचे म्हणणे होते की शिक्षणामुळेच समाज सक्षम होऊ शकतो आणि आपल्या हक्कांसाठी लढू शकतो. शिक्षणाचे महत्त्व जाणले, संस्था त्यांनी उभारल्या, ज्ञानाच्या ज्योतीने पिढ्यानपिढ्या उजळल्या. सक्षम आणि सुजाण नागरिक घडवणे हेच होते त्यांचे ध्येय. प्रगतीच्या मार्गावर भारताला नेणे हाच होता त्यांचा स्नेह. लोकमान्य टिळकांनी आपल्या जीवनात अनेक संकटांचा सामना केला. त्यांना अनेक वेळा तुरुंगवास भोगावा लागला.
परंतु त्यांनी कधीही हार मानली नाही. त्यांचे धैर्य आणि निष्ठा अटळ होती. त्यांनी आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत देशासाठी संघर्ष केला. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी त्यांचे निधन झाले, परंतु त्यांचे विचार आणि कार्य आजही आपल्याला प्रेरणा देत आहेत. संकटांना धैर्याने सामोरे गेले, कधीही डगमगले नाही. देशासाठी जगले आणि देशासाठीच प्राण सोडले त्यांनी पाही. अमर झाले ते आपल्या कार्यामुळे. लोकांच्या मनात त्यांचे स्थान युगानुयुगे राहील. त्यांची स्मृती हाच आम्हा भारतीयांचा माननीय. आज आपण त्यांच्याकडून त्याग, निष्ठा आणि देशभक्तीची प्रेरणा घेण्याची गरज आहे. त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालून आपण आपल्या देशाला अधिक बलशाली आणि प्रगतिशील बनवू शकतो. लोकमान्यांच्या विचारांचा वारसा जतन करूया, एकजूट होऊन देशाच्या प्रगतीसाठी लढूया. त्यांचे बलिदान व्यर्थ जाऊ नये, हाच आमचा निर्धार. स्वतंत्र भारताला घडवूया, अधिक सुंदर आणि उदार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.